माझ्या प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव श्रेया देविदास लोणकर. युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी इथं तुम्हाला उभी राहिली आहे सांगाय की लॅटिस मेथड कशी करायची आणि काय असतं. लॅटिस मेथड म्हणजे अशा चौकोनामध्ये केले जाते. आपण करणार आहोत 34 multiply by 21. So आपण पहिले इथं लिहून ठेवायचं 3, 4, 2 and 1. आता आपण 2नी 4ला मल्टिप्लाय करणार आहोत 8. 8 काय कॅरी होत नसल्यामुळे आपण इथं 0 लिहिणार आहोत. तसं आपण सेम प्रोसेस करणार आहोत 3 बरं. 2 3चा 6, काय कॅरी होत नसल्यामुळे 0. 1 आपण 2ला मल्टिप्लाय करणार नाही. 1 4चा 4, 1 3चा 3 आपण केलं. सो आपण करणार आहे आता लॅटिस. आता ॲट the at sorry, ही तसाची तसा नंबर खाली येणार आहे, कारण की ह्याला कोणती मल्टिप्लाय कराय कॅरी ओव्हरच नाही ना, प्लस कराय कॅरी ओव्हरच नाही. सो आपण तसंच खाली नोट डाऊन करणार ही नंबर, म्हणजे हे डन झालं. आता आपण करणार आहोत 8 प्लस 3 11. इथं कॅरी ओव्हर नसल्यामुळे, म्हणजे कॅरी ओव्हर आहे 6ला, कारण की आता आपण रिपीटेड 8ला नाही ते देऊ शकत. सो आपण खाली दिला आहे 1, 1 दिला आपण. सो आता आपण करणार आहे 6 प्लस 1 7. ही आपला आहे फायनल. फायनल ही 6 प्लस 7 आपण 3ला ह्याने मल्टिप्लाय केला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला डाऊट असेल तर ते तुम्ही पुढच्या व्हिडिओला करून घेऊ शकता. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला असेच व्हिडिओ तुमच्याकडे येतात.